News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
शिक्षक बँकेच्या सभेत ‘एकीचं’ चित्र – विरोधकांच्या भूमिकेवर प्रश्न. शिक्षक बँकेची सभा गोंधळविना पार, विरोधकांची ‘मैनेज’ भूमिका चर्चेत. नेहमी वादावादीने गाजणारी शिक्षक बँकेची वार्षिक सभा यंदा मात्र एकदम शांततेत पार पडली. विरोधकांनी स्पष्ट भूमिका न घेता सत्ताधाऱ्यांना अप्रत्यक्ष साथ दिल्याने मॅनेज झालेत अशी चर्चा सभागृहात सुरू झाली. चेअरमन बाळासाहेब तापकीर यांनी मांडलेल्या 14 विषयांवर बिनविरोध मंजुरी मिळाली. संजय धामणे, प्रवीण ठोंबरे यासारख्या नेत्यांनी चर्चा मागितली, पण सत्ताधाऱ्यांनी त्यांची समजूत काढली. चर्चेत किडनी प्रत्यारोपण, बँकेच्या नावात बदल, शेड्यूल बँकेची योजना आदी मुद्दे होते. प्रवीण ठुबे यांनी आपल्या भाषणात सत्ताधाऱ्यांवर फारशी टीका न करता कोण कुणाला पितं हेच कळत नाही, असे म्हणत सभागृहात गूढ वातावरण तयार केले. संजय कळमकर यांनी भावनिक भाषण करत बँकेला सोन्यासारखी जपा असा सल्ला दिला. शेवटी सभा शांततेत संपली, पण विरोधक गप्प का राहिले या प्रश्नावर सभासदांमध्ये चर्चेची नवी सुरुवात झालीय.
नमस्कार. आज अहिल्यानगर शिक्षक सहकारी बँकेची 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. ही सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे. या सभेमध्ये सर्व सभासदांना शेवटच्या प्रश्नापर्यंत मुद्दे मांडण्याची संधी दिली होती. त्याचप्रमाणे संचालक मंडळानेही सर्व सभासदांच्या प्रश्नाला अतिशय समाधानकारक या ठिकाणी उत्तरे दिलेली आहेत. या सभागृहामध्ये संचालक मंडळाच्या बाजूने जवळजवळ 80%पेक्षा जास्त सभासद हे संचालक मंडळाचं या ठिकाणी समर्थन करत होते. खरं तर हे संचालक मंडळ सत्तेत आल्यापासून जो सभासद हिताचा कारभार करत आहे त्याचंच ही एक आज आम्हाला पावती मिळालेली आहे. या संचालक मंडळाने या ठिकाणी सभासदांसाठी कर्ज मर्यादेमध्ये वाढ केलेली आहे, महिला सन्मानासाठी योजना आणलेली आहे. त्याच पद्धतीने MPSC आणि UPSCच्या विद्यार्थ्यांना दादासाहेब दोंदे पारितोषिक पुढील वर्षापासून देण्याचे जाहीर केलेले आहे. तर ही सभा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडल्याबद्दल ज्या सभासदांनी सहकार्य केलं, सर्व संघटनांचे पदाधिकारी असतील, आमचे नेते बापूसाहेब तांबे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा अतिशय चांगली झाली. त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय शांततेच्या खेळमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडलेली आहे. या सभेमध्ये जे काही विषय होते, एक 4-5 दिवसापासून जे विरोधकांनी विनाकारण ज्या गोष्टींवर आवाज उठवला होता, राज्य कार्यक्षेत्र असेल किंवा स्टाफिंग पॅटर्न असेल, या दोन्ही विषयाच्या संदर्भात या ठिकाणी सर्व विषय संचालक मंडळाने आम्ही समजून सांगितल्यानंतर सर्व विषयाबाबत साधक बाधक चर्चा झाली आणि जवळपास साधारणपणे एक 6.5 तास ही सभा आजची चाललेली आहे. यामध्ये सगळ्यात आजचा या सभेमधील भावस्पर्शी प्रसंग म्हणजे कळमकर सरांचं शेवटचं निरोपाचं भाषण, ते पुढच्या वर्षी सभेला नसणार आहे. त्यामुळे मी त्यांना अगोदरच विनंती केली होती का तुम्ही जे 2-4 नेते जे रिटायर होत आहेत त्यांचा या मीटिंगमध्ये एक आपण सत्कार करूया, सन्मानाने बँक आपण बँकेचे नेते म्हणून या ठिकाणी राहिला आहे. परंतु त्यांनी ते म्हटले या विषयावरून वेगळं राजकारण होईल म्हणून आम्हाला तो करता आला नाही. परंतु निश्चितपणे सगळ्यांचं योगदान असणारी ही बँक या ठिकाणी आहे आणि आज सर्वांनीच जवळजवळ सकारात्मकदृष्ट्या चांगल्या पद्धतीने प्रत्येक विषयावर साधक बाधक चर्चा होऊन 1 ते 14 विषय या सर्व विषयाला या सभागृहाने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळं मी जिल्ह्यातून माझ्या वाडी वस्तीवरून आलेल्या सभासदांचं मी वैयक्तिकरित्या आभार मानतो. आणि विशेष म्हणजे आमच्या गुरुमाऊली सदिच्छा मंडळाचे जवळपास एक 1,500 ते 2,000 लोक या ठिकाणी आलेले होते आणि सर्व सभासदांचं मत असताना केवळ काही विरोधक विरोधाला विरोध करायचं म्हणून विरोध करत होते, तर सभागृह पाहिल्यानंतर विरोधकांचीही त्या विषयाला विरोध करण्याची मानसिकता राहिली नाही. म्हणून सर्व सभासदांचं जिल्ह्यातील सर्व वाडी वस्तीवरच्या माझ्या गुरुजीचं ही सभा शांततेत चालवल्यामुळं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.